नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. स्वर्गा पुण्यात्मके पापे येईजे, पापात्मके पापे नरका जाईजे, मग माते जेणे पाविजे ते शुद्ध पुण्य. ज्ञानेश्वरीतील अध्याय 9वा, ओवी क्रमांक 316. ज्ञानेश्वरीचा 9वा अध्याय हा भक्तीचा म्हणून गाजलेला आहे. ही भक्ती ईश्वराच्या प्राप्तीसाठी करायची आहे. भक्ती करताना दुसरं कोणतंही उद्दिष्ट आपल्या मनात असता कामा नये. परमेश्वराचा साक्षात्कार व्हावा यासाठी प्रयत्न करणं हे माणसाच्या आयुष्याचं एकमेव ध्येय असायला हवं. सारं सद्वर्तन, सारी व्रतवैकल्य, नित्याचं जपजाप्य किंवा निरनिराळी अनुष्ठानं ही कशासाठी? तर एका ईश्वर प्राप्तीसाठी. पण वेदांचे जाणकार म्हणवणारे असे विद्वानही निरनिराळे यज्ञयाग करून अखेर कशाची इच्छा धरतात? तर आपल्याला स्वर्ग प्राप्त व्हावा, तिथल्या नंदनवनात फिरायला मिळावं, नाना प्रकारचे भोग मिळावेत, सेवेला सुंदर अप्सरा असाव्यात, अमृत प्राशन करायला मिळावं, अशी या वेद जाणणाऱ्यांची इच्छा असते. सारी धडपड स्वर्ग मिळावा आणि नरकवास चुकावा यासाठी. पाप केलं तर नरकात जावं लागेल, पुण्यकर्म केलं तर स्वर्ग प्राप्त होतो. स्वर्ग आणि नरक हे इथले शब्द म्हणजे केवळ एक परिभाषा आहे. चांगलं वागल्यानं सुख आणि समाधान मिळतं, तर वाईट वागल्यानं दुःख आणि पश्चातापही वाटायला येतो. एवढाच आपण अर्थ घ्यावा. सर्वांची इच्छा असते की मृत्यूनंतर स्वर्गात जायला मिळावं. म्हणून ज्ञानदेव आपल्याला सावध करतात की स्वर्गलोक हा नाशवंत आहे, तो शाश्वतचा नाही. शाश्वत शांती म्हणजे मोक्ष, हा स्वर्गाहून श्रेष्ठ आहे. ज्यानं स्वर्ग प्राप्त होतो ते पुण्यकर्म होय असं म्हटलं तरी मोक्षाच्या दृष्टीनं ते निरुपयोगी आणि म्हणून तेही एक प्रकारचे पापच. हे स्पष्ट करताना ज्ञानदेवांची भाषा काहीशी कठोर होते. ते सांगतात की स्वर्ग असो वा नरक असो, यापैकी कुठेही घेऊन जाणारी वाट ही चोरांची वाट आहे. चोरांची वाट आहे म्हणजे मूळ ध्येयापासून भलतीकडे घेऊन जाणारी आहे. म्हणून या ओवीत ज्ञानदेव म्हणतात, पुण्यात्मक पाप करून स्वर्गाला जावं तर पापात्मक पाप केल्यावर नरकात पडावं. अशी ही अवस्था, अशी ही स्थिती ज्याच्या योगे परमेश्वराची प्राप्ती करून घेता येते तेच शुद्ध पुण्य होय. स्वर्गसुखाच्या मोहाला बळी पडून ईश्वर प्राप्तीच्या मूळ ध्येयाचा विसर आपल्याला पडू नये अशी ही ज्ञानदेवांची शिकवणूक आहे.